हाय, मी पूजा, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज आहे नवमी, महानवमी. तर म्हटलं चला शूट म्हणजे थोडं व्हिडिओ काढूया आणि दाखवूया. तर महानवमी आहे आज. तर आज सगळ्यांचे उपवास सुटणार आहेत. तर इकडे तर निरंकार धरतात सगळ्या बायका पुण्यात आणि जेवण वगैरे करत नाहीत 9 दिवस, उपवासाचंच खातात. तर माझेही तसेच उपवास होते. एक टाईम मी फ्रूट्स वगैरे खायची आणि एक टाईम खिचडी, तर साबुदाण्याची भाकरी वगैरे असं काही काही करून खायचे उपवासाचंच पण. तर चला मग, तर आजची देवपूजा दाखवते. 9 दिवसाच्या 9 माळा वगैरे वाहिलेल्या मी आणि छान असा नैवेद्य वगैरे केला. तर आधी देवपूजा दाखवते आणि नंतर नैवेद्य दाखवते. तर मला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आता आरतीसाठी फुलवात वगैरे लावलेली. तर धान्य बघू शकता किती छान असं धान्य उगवलेलं आहे बघा. आणि कडकणीची माळ मी 7वी माळ वाहिली. आणि ही नवरात्रीची फुलं असतात कुठले मला माहिती नाही, इथं मिळतात पॅकेट. तर हे काल अष्टमीला वाहिली, तर आज नवमी आहे, तर हे झेंडूच्या फुलांची वाहिली. तर अशा 9 माळ्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहेत. तर देव वगैरे पूजा सकाळीच केली मी. देवपूजा म्हणजे आपलं हेच नॉर्मल हळदी कुंकू वाहणे, फूल वगैरे वाहणे. आणि बघू शकता असं छान देवपूजा वगैरे झालेली. आणि दिवा पण छान जळत आहे. आज तेल नाही टाकलं कारण आज नवरात्र उठवायचं आहे ना, मग तेल नाही टाकलेलं तर आहे तेच दिवा म्हटलं जेवढे वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्या. आणि तुपाचा दिवा लावायचा आहे अजून. आणि तुपाचा दिवा मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मी सकाळ संध्याकाळ 2 टाईम लावते आरतीच्या वेळेस. आणि नेहमीचा आपलं कळस माझा देवघरातला आणि देव. तर अशी छान देवपूजा झालेली. तर चला आता नैवेद्य दाखवते नवमीला मी काय केले. तर सर्वात आधी नवमीची आरती दाखवते. तर पुरणपोळ्यांचा नैवेद्य, पुरणाचे आरत्या केलेल्या मी 9. तर मी दरवर्षीच करते 9 आरत्या ह्या पुरणाच्या देवीच्या आपल्या जे नवरात्र असते ना आपलं त्याचं. आणि नैवेद्य एक केला, नैवेद्य पण 9 करते. पण इथं काय आहे ना, गाई म्हशी वगैरे काही नाही आहेत, तर म्हणजे नाही का कचऱ्यात टाकावे लागतात नैवेद्य. तरी मी कचऱ्यात नाही टाकणार. हे मी इथं बाजूला गार्डन आहे तिथं पाखरं खातील साईडला ठेवणार आहे. नाहीतर मग बघेल एखादी गाय वगैरे मिळाली म्हणजे असेल आजूबाजूला गोठा तर तिथं नेऊन देणार आहे. तर हे नवरात्रीच्या आपल्या 9 आरत्या, दिवा रोडगा म्हणतात त्याला आमच्या गावाकडे. आणि हा व दही भात, तूप, साखर आणि पुरणाचे नैवेद्य, कढी, भजे वडे आणि कुरड्या पापड. तर असं केलेलं आहे. आणि हे देवीचे अलंकार. तर हे आरत्या माझ्या. तर आपल्या घरी जेवढे देव असतात म्हणजे कुलदैवत वगैरे आपल्याला जेवढे देव लागू असतात त्यांच्या आरत्या करायच्या असतात. तर आम्हाला भवानी मातेचे, आसरा माताच्या आणि एक. तर इथं आम्ही मुलं आणि मी आरती करून घेत आहे. मिस्टर बाहेर गेलेले, त्यांना काम होतं तर मग बाहेर गेल्यामुळे मग ते म्हटले तुम्ही आरती वगैरे आवरून घ्या. तर मग आरती वगैरे केली आणि त्यांना यायला वेळ लागत होता म्हणून मग आणि आरती वगैरे करून घेतली.
तर आरती वगैरे करताना मुलांना बोलवलं, नाहीतर मुलं काही येत नाहीत बोलवल्याशिवाय. येतात, त्यांना आवड आहे, पण मग त्यांना बोलवावं लागते. तर आले दोघं पण आणि आम्ही दोघं तिघांनी आरती अशी करून घेतली. तर मी दुर्गादेवीची आणि नवरात्राची आरती असते ना, ते दोन आरत्या करून घेतलेल्या. आणि खूप छान प्रसन्न वातावरण वाटते जेव्हा आरती वगैरे करतो आपण तेव्हा. आणि यांचे भांडणं चालूच असतात सारखे, मी घेतो तू घेतो, याच्याकडे दिले तर त्याच्याकडेच का दिलं, मग त्याला म्हटलं तू नंतर घे. तर आता नवरात्रीची आरती म्हणत आहे मी, कारण नवरात्रीची आरती खूप मोठी आहे ना, त्याच्यामुळे पाठ होत नाही आहे थोडीफार, पण मग विसरले जाते, त्यामुळे पुस्तकात बघून मग मी आरती म्हणत असते. तर इथं आरती चालू आहे नवरात्रीची वगैरे, आणि पहिले आरती वगैरे करून घेते आणि नंतर मग नैवेद्य दाखवत असते. तर मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. तर बघू शकता मी असं साधे सिंपल आपलं केलेलं. आणि कन्यापूजन मला करायचं होतं, पण काय झालं इथं आहेत ना मुली नाही आहेत, खूप मोठ्या मोठ्या मुली आहेत, कारण कन्यापूजनला आहे ना छोट्या छोट्या मुली लागतात.
तर पूजा वगैरे झालेली, नैवेद्य वगैरे दाखवले. तर म्हटलं आता देव उठवायचे आहेत तर पंचामृतने आंघोळ करत असतात, तर सगळ्यांना माहितीच आहे. तर मग आता म्हटलं चला पंचामृत तुमच्यासोबत शेअर करूया.
तर मुली काही मला मिळायला म्हणजे भेटल्या नाहीत कन्यापूजनसाठी, तर मी काही कन्यापूजन वगैरे केलं नाही.
तर मी असं एक बाऊल असं छोटी वाटी दूध घेतलेलं आहे,
तर आता इथं समोरच एक तुळजाभवानी मंदिर आहे तुळजादेवीचं, तर तिथं जाऊन भवानी मातेच्या मंदिरात काहीतरी दक्षिणा वगैरे टाकेल, तर कारण काहून की कन्यापूजन झालं नाही म्हणून.
थोडंसं दही, एक चम्मच एवढं दही ॲड करायचं आहे आपल्याला याच्यात. रोज गुलाबजल, थोडंसं टाकाच गुलाबजल,
तर मग असं साधे सिंपल आपलं नवरात्रीची आरती केली आणि आपली देवीची आरती, असे दोन आरत्या केल्या.
तर थोडंसं असं गुलाबजल टाकलेलं आहे
आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे सगळंच राहिलेलं इथं, तर सगळं आवरून घेतलं आणि चाललेलं आमचं.
आणि गंगाजल
तर मुलं बघा कर्पूरगौरम चाललेलं, तर त्याचं म्हणलं मीच करतो मीच करतो, तर तो करत होता. तर तू मम्मी तू हात नको लावू, तू फक्त कापूर घे, असं चाललेलं. तर तो म्हणला, मोठा म्हणला मी पकडतो मी पकडतो. तर बघू शकता इथं नैवेद्य वगैरे करून दाखवून देत आहे.
थोडंसं सैद टाकू याच्यात
तर पहिले आरती ओवाळून घेतली, नंतर नवरात्रीचे पुरणाचे केले आणि तुम्हाला दाखवलेच मी तसे साधे केले. तर करायचं असं काही नाही, करायला खूप सारं करता येते, पण काय इथं गाई वगैरे काही नाहीत, मग कसं इकडे तिकडे हे केल्यापेक्षा थोडं केलेलं कधी पण चांगलं.
आणि तूप. तर आज तर तसं पाहिलं ना तर देवीची वेगवेगळ्याने आंघोळ करतात.
तर छोटे छोटेच नवरात्राचे नैवेद्य वगैरे केले मी, कारण काय तसं तर मी नेहमी ताटच दाखवते जेवायचं आणि मुलांना जेवायला देते ते ताट, कारण काय इथं नैवेद्य म्हणजे गाई नाही आहेत नैवेद्य वगैरे द्यायला, म्हणून मग तर बघू शकता अशा आरत्या वगैरे झालेल्या आहेत.
पहिले दुधाने, नंतर दह्याने, नंतर साखरेने, परत नंतर तुपाने, सयदनी, असं वेगवेगळं गंगाजल टाकून. तर एवढं तर मी काही म्हणजे एवढं नाही करणार, मी एकच पंचामृत करणार आहे. जे मोठे मोठे मंदिर असतात ना तिथं करतात असं, घरी पण करतात बायका, म्हणजे ज्यांना करायचं असते ते करतात, पण आपलं मी पंचामृतच करत आहे, कारण एवढे देव आहेत ना, खूप सारे आहेत ना मंदिरात, म्हणजे देवघरात माझ्या, तर म्हणून मग मी आपलं पंचामृतनी करणार आहे.
धान्य पण बघा किती छान असं झालेलं आणि धान्य पण. तर आता
तर थोडंसं मी दुधाची वाटी विसून टाकली पाण्याने, तर असं पंचामृत रेडी आहे. हे बघा, काय झालं आहे, वाटी पांढरी त्याच्यामुळे येत नाही एवढं. तर छान असं पंचामृत रेडी झालेलं आहे. आणि त्याचसोबत मी काय केलं, थोडं गरम पाणी केलं आहे, कारण जेव्हा आपण आंघोळ करतो ना पंचामृतनी तर देव चिकट होतात, त्याला पुसलं ना तरी असे तेलकट तेलकट लागतात ते, म्हणून मग थोडं कोमट पाणी घ्यायचं देवाच्या आंघोळीला. तर मी आता लगेच नाही उठवणार आहे, टाईम आहे अजून, आरत्या वगैरे जळून झाल्या. जोपर्यंत दिवे पूर्ण विझत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला देव उठवायचे नसतात. तर मी असं थोडं गरम पाणी आणि थंड पाणी मिक्स करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये पुढे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि स्किप न करता बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग दाखवते मी तुम्हाला देवपूजा. तर अहो आले होते आमचे, ते आल्यानंतर त्यांनी काय केलं, घटाला हे केलं, म्हणजे घट हलवायचं असतं तर त्यांनी हलवला आणि कळसचं नारळ वगैरे फोडलं आणि घट आहे ना मी खाली काढून ठेवला, कारण आता जेव्हा दिवाबत्ती झाल्यानंतर आहे ना आमच्या इकडे घट उचलून ठेवतात, कोणी अंगणात ठेवते, कोणी तुळशीजवळ ठेवते. तर मी आता इथेच ठेवलं आत्ताचा. आणि सगळे धान्य वगैरे 9 धान्य आहेत ना हे मी गाईला देणार आहे, नैवेद्य वगैरे सगळं, म्हणून एका पिशवीत टाकून राहिली. आणि सिदाटा पण देतात इकडे मंदिरात, तर तो उद्याला नेऊन देतात तिथं सिदाटा. इथं मोठं देवीचं मंदिर आहे मांजराई देवीचं, तर मी गेली तर नक्की दाखवेल तुम्हाला. तर तिथं सिदाटा वगैरे नेऊन देतात, तर मग तिथं सिदाटा वगैरे घेऊन जाणार आहे, कारण 9 दिवसाचे आपले उपवास असतात ना, तर ते आता रेग्युलर कळस वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे आणि सगळं स्वच्छ असं धुवून परत कळस वगैरे मांडून घेणार आहे. आणि सगळं देवाचे आंघोळी वगैरे चालू आहेत, पंचामृत वगैरे टाकून आणि देव वगैरे नांदले. आणि जे दोन दोन देव आहेत ना ते एक एक मी देवघरात ठेवते आणि दुसरा देव हा साईडला ठेवत असते आपल्या चौरंगावर. चौरंगावर पूजा आहेत ना मांडलेली, त्याच्यावर कळस वगैरे असते, देवी असतात त्याच्यावर. तर त्यांचं चाललेलं मधामधात मुलांचं बघा लक्ष नसलं ना की लय म्हणजे मुलं मधामधात करतील, काही सांडसून करतील. आणि पंचपाळा मी साईडला ठेवलेला कुंकू हळदी कुंकाचा, कारण काय आहे धक्का लागला ना की लगेच सांडते, म्हणून मग साईडला ठेवलेला. आणि सगळे देव वगैरे छान असे पंचामृतनी एक एक देव काढून व्यवस्थित माळा वगैरे काढून त्यांच्या साईडला ठेवलेल्या. आणि बघू शकता असे ते यंत्र वगैरे आहेत ते सगळे धुवून वगैरे पंचामृतनी एक एक करून सगळं धुवून ठेवत आहे. आणि माळा वगैरे पुसून स्वच्छ असे हे करून घेतलेल्या आणि देवी पण काढून घेतलेले सगळे, आधी सगळे देवी काढून घेतलेले आणि एक ताट मागवलेलं. तर देवी आहे ना, देवीचे हार वगैरे सगळं साईडला काढून ठेवले आणि फुलं पण साईडला काढून ठेवले. सकाळीच वाहिलेले फुलं पण आहे ना झेंडूचे फुलं आहेत ना खूप चिलट होत आहेत, त्याच्यामुळे साईडला काढून ठेवलेले सगळे आणि देव वगैरे सगळे ताटात काढून ठेवलेले. तर अशा मूर्त्या आहेत माझ्या इथं देवी वगैरे, तर बघू शकता. आणि हे आहेत ना कुठले आहेत मला माहीत नाही, वॉशेबल आहेत त्यांना, म्हणजे आपण जेव्हा पण आपल्याला काही पूजा वगैरे करू शकतो ना, करायची असले ना तर आपण पंचामृतनी वगैरे आंघोळ घालू शकतो. तर असे छान देवी आहेत आणि तोरण वगैरे सगळं काढून घेतलेलं, कारण आता दसऱ्याला पण आपल्याला नवीन तोरण करायचं आहे उद्याला म्हणून. आणि हा कपडा चांगला होता म्हणून त्याला फोल्ड करून ठेवलेलं आणि त्याच्यावरती पिवळा कपडा अंथरलेला. तर देवीला पण छान असं पंचामृतने आंघोळ वगैरे घातलेली. आणि इथं मी कोमट पाणी घेतलेलं, तर तुम्हाला आधी सांगितलंच मी. तर कोमट पाणी घेतलं नाही ना, तूप वगैरे आपण याने आंघोळ करतो ना तर चिकट होत नाहीत देव. तर मग कोमट पाण्याने त्यांची छान अशी आंघोळ केली आणि कपड्यांनी छान पुसून घेतलेलं. आणि देवाचे कपडे माझे हे वेगळेच असतात, पुसायचे वेगळे, आथरायचे वेगळे आणि देव मंदिर वगैरे पुसायचे तो पण रुमाल वेगळा असते. तर असे सगळे रुमाल मी वेगवेगळे ठेवते. तर देवीला वगैरे छान अशी चुंदरी वगैरे झटकून घातलेली, अर्पण केलेली. आणि एक एक देव आहे ना मी असं याच्यात आपल्या गंगाळात धुत आहे, कारण देवी आहे ना मोठ्या होते त्याच्यामुळे गंगाळात बसत नव्हत्या, म्हणून मग बाकी देव मी एक एक करून धुत असते, कारण सगळ्या देवांची आंघोळ म्हणतात सोबत एक सोबत करू नये, तर एक एक करून मग मी सगळे देव असे एक एक करत आहे. तर व्हिडिओ कॅमेरा या साईडनं असल्यामुळे तुम्हाला उलटं वाटत असेल, पण मी उलट्या हाताने नाही, सारख्या हाताने पूजा म्हणजे देव धुत आहे. तर देव छान असे मांडून घेतले जसे नेहमी असतात तसेच. आणि देव जरा जरी इकडे तिकडे मांडले ना तर मग मिस्टर म्हणजे खूप ओरडतात, कारण आहे ना त्यांना मग देवपूजा म्हणजे पाया वगैरे लागतात तर त्यांना देव दिसत नाहीत मग कुठले आहेत कुठे ठेवलेले, तर पटकन असे दिसत नाहीत, ते जिथल्या तिथं पाहिजेत असतात. तर बघू शकता. तर दिवे वगैरे छान हे केले, धूप वगैरे लावून घेतली, हळदी कुंकू लावून घेतलं स्वतःला, देवांना हळदी कुंकू आलं आणि देवींना आणि देवतांना देवांना सगळं आपलं पिवळ्या कलरचं चंदन आहे ते लावलं. तर इकडे आपले हे काय म्हणतात कवडे आणि.